नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या उक्तीला अनुसरून अकोला जिल्ह्यातील रक्तदाता शिबिर आयोजक यांचा उत्साह असाच वाढावा म्हणून रक्तदाता विभाग, जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला यांच्या वतीने रक्तदाता आयोजक यांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी डॉक्टर असलम सर यांच्यासह मुस्लिम सेवा समिती अकोलाचे महासचिव, NTN news चॅनलचे संपादक व AB news चॅनलचे प्रतिनिधी मोहम्मद जुनेद, नायगाव अकोलाचे सामाजिक कार्यकर्ते शेख मोहम्मद गोरवे, साप्ताहिक तर्कीय तालीम अकोलाचे संपादक अध्यापक बुडन गाडेकर यांच्यासह अनेक संस्थांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात जिल्हा सामान्य रुग्णालय अकोलाचे जिल्हा शल्यचिकित्सक तरंग तुषार वारे, अकोला जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक श्री जयंत पाटील, मुख्य रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर शीतल पवार, रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर कुंदन चव्हाण, रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर सुनील जोशी व इतर रक्त संक्रमण वैज्ञानिक अधिकारी वृंद व कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.